रामकृष्ण हरी. आपल्याकडे देवी आईचं गोंधळ किंवा जागरण गोंधळ घातलं जातं, परंतु तुम्हाला माहिती आहे का गोंधळ म्हणजे नेमकं काय आणि पहिला गोंधळ विश्वातला कोणी घातला होता? तर सांगते, विश्वातला सगळ्यात पहिला गोंधळ घातला होता तो दक्ष प्रजापतींनी. दक्ष प्रजापती हे ब्रह्माजींच्या पुत्रांपैकी एक होते. सांगतात त्यांना सोळा कन्या होत्या, परंतु तरीही देवी आईचा अंश आपल्या घरामध्ये यावा अशी इच्छा होती. त्याच्यामुळे त्यांनी देवी आईचा सर्वात प्रथम त्यांनी गोंधळ घातला होता, आराधना केली होती आणि देवी आईला स्वतःच्या घरामध्ये मागून घेतलं होतं. तेव्हाच सती आईचा जन्म दक्ष महाराजांच्या घरात झाला होता. खऱ्या अर्थानं गोंधळ कुठला आहे बरं? फार सुंदर एका अभंगामध्ये नाथ महाराज सांगतात, म्हणतात अनादि अंबिका भगवती बोध परडी घेऊनी हाती, पोत ज्ञानाचा पाझळती, उधो उधो भक्त नाचती. खऱ्या अर्थानं गोंधळ कशाला म्हटलं जातं की हे जे षडविकार आहेत ना, या षडविकारांचा खऱ्या अर्थानं थैमान थांबवणं आणि त्याच्यावरती आदिमायेच्या नावाचा पोत लावणं, ज्योत लावणं. जेव्हा आदिमायेची कृपा होते ना तेव्हा खऱ्या अर्थानं जीवनाचा बोध आपल्या लक्षात येतो आणि ज्ञानाची ज्योत पेटवली जाते आणि तेव्हा खऱ्या अर्थानं गोंधळ देवीचा मानला जातो. तेव्हा उदो उदो भक्त नाचती असे नाथबाबा सांगतात. रामकृष्ण हरी.